Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
समाजसेवक ॲडव्होकेट समीर पाटील यांनी नांदगाववाडीमध्ये जीवनावश्यक वस्तू व धान्य वाटप केलं. 1 ऑक्टोबर रोजी नांदगाववाडी पनवेल या आदिवासी वाडीमध्ये समीर पाटील यांच्यामार्फत आदिवासी संघर्ष समिती रायगड यांच्या सहयोगाने आदिवासी कातकरी वाडीमध्ये जीवनावश्यक वस्तू व धान्याचे किट वाटप करण्यात आले. यावेळी आदिवासी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष विलास घरत, ॲडव्होकेट टोंपे, ॲडव्होकेट कांबळे, नितीन राहुल, रवींद्र वाघमारे, आशुतोष तसेच इतर अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.
तर बघा, आपण आज नांदगाव आदिवासी वाडी या वाडीमध्ये आलेलो आहोत. तर मुख्य उद्देश काय इथे येण्याचा, समीर पांडुरंग पाटील हे आमचे मित्र आहेत, शिवकर गावचे रहिवासी आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे त्यांचं, कर्तृत्व चांगलं आहे, ॲडव्होकेट आहेत, बिल्डर आहेत. तर त्यांनी मला विचारलं कुठंतरी जाऊन आपल्याला धान्य वाटप करायचं आहे. तर मी त्यांना नांदगाव वाडी हे नाव सूचित केलं आणि त्याप्रमाणे समीर पाटील साहेबांचं इथं आपल्या इथं आगमन झालंय आणि त्यांचं आपण पहिले स्वागत करूया सगळ्यांनी टाळ्या वाजवून. आणि त्यांच्या वतीने आज आपल्या नांदगाववाडीला धान्य वाटपाचा आपण कार्यक्रम करत आहोत. त्यांच्यासोबत आपले कांबळे साहेब आहेत, ॲडव्होकेट टोंपे साहेब आहेत, म्हणजे सगळे वकील लोक तिथं आपल्या वाडीमध्ये आले आहेत. म्हणजे आपल्या वाडीचा उद्धार नक्की होईल. हे रोड, स्मशान हे आपण करणार, ही अशी माणसं आपल्या बरोबर आहेत सगळी.
ज्यांनी धान्य घेतला त्यांनी गर्दी कमी करा, गर्दी कमी करा आणि घरी जा.